महाराष्ट्र राज्य सहकारी बँक म्हणजेच शिखर बँक येथील कथित 25,000 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. 2014च्या निवडणुकावेळी शिखर बँक घोटाळ्याच्या आरोपांनी विरोधकांनी अजित पवारांना टार्गेट केलं होतं. पण आता त्याच विरोधकांसोबत अजित पवार सरकारमध्ये आहेत आणि आता या प्रकरणात अजित पवारांना पुन्हा एक मोठा दिलासा मिळाला आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. महायुती सरकारवरती टीका करण्यासाठी विरोधकांना आता आयता मुद्दा मिळाला आहे. कथित शिखर बँक घोटाळ्याचा तपास बंद करण्यासाठीचा अर्ज मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने विशेष न्यायालयात सादर केला आहे. पोलिसांनी या प्रकरणात सी समरी पण सादर केली आहे. आता ही सी समरी म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आल्यास तो गुन्हा दिवाणी स्वरूपाचा असतो, तेव्हा पोलीस सी समरी अहवाल न्यायालयात दाखल करतात. शिखर बँक घोटाळा प्रकरणी नव्याने तपास सुरू करून सुद्धा हाती काही लागले नाही असे पोलिसांचं म्हणणं आहे. दरम्यान 2022 मध्ये आर्थिक गुन्हे शाखेने नवा तपास करण्यासाठी न्यायालयाकडून परवानगी घेतली होती. मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने Ajit pawar यांच्या विरोधात काही ठोस सापडले नसल्याचा निष्कर्ष काढला आहे. तर EOW ने तपासात बंद करण्याचा अहवाल म्हणजेच क्लोजर रिपोर्ट न्यायालयात सादर केला आहे. तर सुनावणीच्या दिवशी तो न्यायालयासमोर येईल. या प्रकरणी न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष तर लागलेच आहे, पण न्यायालयाने जर हा अहवाल स्वीकारला तर Ajit pawar या घोटाळ्यातून सही सलामत बाहेर पडतील असंच आत्ता तरी दिसतंय. पण एकूणच आत्ता तरी विरोधकांच्या हातात अजून एक मुद्दा सापडल्याचं बोललं जाते. पण आता विरोधक याच्यावर राजकारण करतात की Ajit pawar या कथित आरोपातून बाहेर पडतात, हे बघणं खरं तर महत्त्वाचं राहणार आहे. असो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.